Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तुळजापूर येथे महात्मा बसवेश्वर यांची जयंती साजरी, विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन. तुळजापूर दिनांक तीस बाराव्या शतकातील क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त येथील श्री वीरशैव जंगम मठात कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन माजी नगराध्यक्ष सचिन रोचकरी, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष धीरज पाटील, ज्येष्ठ नेते गोकुळ शिंदे, माजी उपनगराध्यक्ष अमर मगर, पाळीकर पुजारी मंडळाचे विपिन शिंदे, भाजपचे तालुका अध्यक्ष आनंद कंदले, शिवसेनेचे श्याम पवार, माजी नगरसेवक औदुंबर कदम, रामचंद्र रोचकरी, राजेश शिंदे, लालासाहेब मगर, नबीजचा शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अँड गिरीश शेटे, गुरुनाथ बडुरे, प्रफुल्ल मस्के, महाबळेश्वर तोडकरी, विश्वनाथ शेटे अँड अंजली सांबळे, अस्मिता शेटे, ज्योती बचाटे, वैशाली धरणे, अमृता बचाटे, विजया शेटे, राजश्री धरणे, रेखाताई कोरे, सारिका बडुरे, हिराबाई उळेकर, वैशाली बडुरे, अभिष कोरे, कैलास मस्के, मनोज गवळी, सचिन नाडापुडे, सोमनाथ शेटे, महादेव तोडकरी, लक्ष्मण उळेकर अँड मंगेश नाडापुडे, विवेक कोरे, राधू धरणे, राहुल साखरे, महेश नडमने, भारत कोप्पा नगरी, लक्षटी, लक्ष्मण साखरे, अशोक शेटे, विशाल शेटे, नागनाथ गिराम, विश्वनाथ स्वामी, अक्षय आडसरकर, रवी शेरेकर आदी उपस्थित होते. प्रास्ताविकवर बोलताना बडुरे यांनी महात्मा बसवेश्वर यांचे जीवन कार्याविषयी माहिती दिली. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक लक्ष्मण साखरे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच गरजू विद्यार्थ्यांना सायकलीचे वाटप व पानपोई सुरू करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य शिवशंकर जळकोटे यांनी केले. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.